बाजार समितीच्या विकासासाठी तसंच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन आमदार पुत्र तथा युवा नेते रमेश पाटील यांनी केलं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी सत्तावीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. बाजार समितीचा विकास तसंच शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आणि बाजार समिती अंतर्गत सर्व घटकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल निवडणूक रिंगणात उतरलं आहे. आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, ज्येष्ठ नेते बळीराम साठे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, महादेव चाकोते आदी नेते मंडळी यासाठी एकत्रित आली असून परिवर्तन पॅनलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र दिसून येतं. विभागवार मतदारांच्या गाठीभेटी घेताना मोठं समर्थन पाहायला मिळतं. दरम्यान आमदार पुत्र तथा युवा नेते रमेश पाटील यांनी श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला आपला पाठिंबा जाहीर केला. पॅनलच्या विजयाचा निर्धार देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला. खंबीरपणे आपण या पॅनलच्या पाठीशी उभं राहून निवडणूक निवडून आणण्यासाठी जोरदार प्रयत्न करू अशी ग्वाही देखील रमेश पाटील यांनी दिली. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, बाजार समितीच्या विकासासाठी आपली साथ ही श्री सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला असेल. सोसायटी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आदी मतदारांनी नारळ या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन युवा नेते रमेश पाटील यांनी केलं.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पंचवार्षिक निवडणूक येणाऱ्या सत्तावीस तारखेला होणार आहे. आमदार सुभाष बापू देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, काका साठे, माजी आमदार सिद्धारामजी म्हेत्रे, आमदार पुत्र महादेवांना चाकोते, स्वर्गीय आमदार आनंदराव देवकते यांचे चिरंजीव, माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे चिरंजीव मी रमेश सिद्धरामप्पा पाटील, आम्ही सर्व एकत्र येऊन बापूच्या पॅनलला, सुभाष बापू यांच्या पॅनलला जाहीर पाठिंबा आम्ही देत आहे. आपलं चिन्ह आहे नारळ. माझी सर्व शेतकरी बंधूंना आणि ग्रामपंचायत सदस्यांना, सोसायटी सभासदांना विनंती करतो की सत्तावीस तारखेला नारळाच्या चिन्हावर भरघोस मतं देऊन सिद्धेश्वर परिवर्तन पॅनलला विजय करावा असं विनंती करतो.